हो ताई.
<laughs> पोरं मला ताई ताई म्हणायला लागलेत आणि मी पोरांना ताई ताई. तर आज ना टेरेसला खूप सुंदर वारं सुटलं.
वा.
हे ना जास्त पुढे गेलं ना, जास्त पण पुढे गेलं तर असं सुकल्यागत होतं.
ओ, इथं पण आहे बघ गुलाबाचं. ऐकू पाणी.
ही बाकीची उद्या तोडूया. हे पण उद्याच.
ओ, ते पिवळं पण घे.
हा?
पिवळं. तू डोक्यातून काय तुझा गजरा निघ ना बघ.
छान आहे ना ते, मस्त वाटतंय.
ओ, तिकडे पण फुलं आहेत अजून.
हे किती छोटं आहे बघ बटन गुलाब. उमलतंय उमलतंय पुन्हा. वारं एवढं आहे ना, असं भीती वाटायला लागली मला या वाऱ्याचं. दादा काय केलं ना ऐकीनं, किती रिक्वेस्ट केली खाली उतरा खाली उतरा. या वाऱ्यानं ना एक प्रॉब्लेम यायला लागलाय, वाऱ्यानं सतत सतत
अगं मम्मी.
तर या वाऱ्यानं काय व्हायला लागलंय सांगते, एवढं प्रचंड वारा आहे ना की झाड पूर्ण मुळातून असं हालायला लागलं, तरी पण म्हणजे म्हणतात ना की बघा किती प्रेशर झाड हलतंय. हे झाड तर माझ्या मते संध्याकाळपर्यंत उडून जाणार आहे.
मी पण हलायला लागलो अगं.
लय वारं, भयंकर वारं. हे गुलाब मात्र हे सगळ्यात आवडीचं माझं गुलाब, रिअल गुलाब वाटतं.
पप्पा मला आधी ओरडत होते.
का?
<laughs> चेष्टेत काय म्हणायचं माहितीये?
हा.
तू आणलेलं म्हणजे लवकर फुलं लागत नव्हती का त्याला?
हा.
हा, तू आणलेस म्हणल्यावर कशाला लागते?
हा. हे बघ ना, हे ह्या फुलाचा कलर बघ. हा, हे वेगळंच कलर आहे.
मला कॅमेरा पकडायचा येईना, थांब.
हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून तुमच्या आभारी. काल ना भरपूर साऱ्या जणींनी दादाच्या बाजूनेच कमेंट दिल्या, बापरे बाप, आणि कमेंट हायलाईट झाल्या, लाईक भरपूर आल्या. म्हणजे काय तर दादाचंच बरोबर आहे, बंद चालू बंद चालू करून लोणी काढायचं. तर मी पण आता इथून पुढे तसं करेन. मी करत होते कुठं, मिक्सरला. ज्यावेळेला मी मिक्सरच्या भांड्यात काढत होते त्यावेळेला मी तशा पद्धतीने बंद चालू करायचे. हे फूड प्रोसेसर आहे, याला एवढं जास्त तामझामच लागत नाही. याच्यामध्ये तुम्ही बंद चालू करा नाहीतर नाही करा, लोणी तुम्हाला व्यवस्थित निघतं, म्हणून मी तसं करत होते. पण ठीक आहे, आता बऱ्याच जणींना वाटते की बाबा हां दादाचं बरोबर आहे, मी पण तुमच्याबरोबर सहमत आहे, दादाचं बरोबर आहे.
चला टेरेसला आले, टेरेस दाखवलं, फुलं तोडली, वारं बघा वारं. आणि मला माझ्या मनात ती भीती एक आहे ना, जसं खूप भीती वाटायला लागल्या, एवढं वारं आहे. पण काय म्हणतात ना, एखाद्या गोष्टीत तर नवरा कधी ऐकतो कधी ऐकत नाही. छोट्या छोट्या गोष्टी असतात त्यामध्ये असा म्हणजे एक हट्टीपणा जो आहे तो कुंड्या न काढण्याचा हट्ट आहे. आता त्यावर आणि कमेंट करून नक्की सांगा की दादा खाली घ्या म्हणून, कारण आता जसं तुम्ही बाजू पण घेता तसं ह्या पण गोष्टी जरूर सांगत जावा, कमेंट जरूर करा, दादाच्या विरोधात करा सांगेल. आता फुलं भरपूर आलेले आहेत आणि कळी तुम्हाला दाखवायचं आहे. ह्या गलाडा म्हणजे शेवंती, एक नंबर कळ्या, प्रत्येक ह्याला कळ्या. एक झाड दाखवलं ना तुम्हाला मी, अनंत चापा, प्रत्येक ठापी गणेश कळी, पण कळी दम धरत नाही झाडाला. एका ताईने सांगितलं लोखंड तर ठेवलेलं आहे खाली, त्यानं पण एवढा काय मला वाटत नाही आहे, पण आता बघूया हळूहळू असेल त्याचा इफेक्ट काही. तर तिनं जे सांगितलेलं आहे त्याचा अर्थ कुठेतरी ते असणार आहे. अजून थोडा दिवस आपण एक महिनाभर वाट बघून बघूया. आणि कटिंग केलेली झाडं आता कुठंपर्यंत आलेलं आहे दाखवलं आहे. आता बघा हा सीझन एवढा एक नंबर आहे की पटापट सांगेन मी, आजच्या आज कटिंग करून टाका. झाड येत नाही ना तुमचं, वाढत नाही ना, कटिंग करा, मी कायम सांगते. आणि हा थोडा थोडा जो काही रिझल्ट असेल तो तुम्हाला इथून व्हिडिओच्या माध्यमातून मी देत असते की कटिंगनंतर झाडांची ग्रोथ बघा. दिसताना एक 4-8 दिवस झाड एकदम भुंड दिसतं, बघू वाटत नाही, आमचं पण तेच झालेलं. पण पुन्हा मात्र ते झाड एवढं सुंदर बहरतं, फुलांनी, पानांनी किंवा नवीन पालव्या, नवीन ब्रांच खूप छान येतं. आणि हे मात्र ना आता पाऊस सुरू झाल्यापासून फुलं यायला लागलेत, पण ते झडायला लागले. तेवढाच कचरा जो आहे तो खाली एंट्रीला बरोबर पडतो, कारण दादानी काय केलं इकडचं काढून तिकडच्या साईडला, का तर बाहेरून दिसायला पाहिजे छान म्हणून. आणि हो, सुपारीचा ज्या कमेंट केला ना, कमेंट वाचतात बऱ्याच जणी आणि नवीन ताई आहेत ज्यांना माहीत नाही त्या लगेच कमेंट करतात, काय नेमकं चाललंय सुपारीबद्दल, तुम्ही काय बोलताय, ताई पण बोलते तुम्ही पण बोलताय, जरा सांगा सांगा. तर सांगते मी, गणपती बाप्पांचं ज्या दिवशी आपलं आगमन होतं त्या दिवशीचा तो छोटूसा उपाय आहे. मानणं न मानणं मी कुठली अंधश्रद्धा म्हणून सांगत नाही. स्वतःचं घर होण्यासाठी आज काय बाबा जी घरं झाली काय झाले, त्या वेळेला मी रेंटच्या घरात असताना ती सुपारी पुजलेली होती. त्याच्यानंतर 2 वर्षानंतर त्या घरात आलो आणि त्याच्यानंतर 4-5, 5-6 वर्षाने ह्या घरात आलो. इथं पण मी पुजत आहे. मी काय असं लालच म्हणून नाही करत, तो माझा आहे तो कंटिन्युअली माझा उपाय राहणार. तर ज्या दिवशी गणपती बाप्पा येतात त्या दिवशी तुम्ही जिथं गणपती बाप्पा बसवता तो जो पाट आहे ना त्या पाटावरती तुम्ही वस्त्र अंथरता, वस्त्र अंथरून त्याच्यावर गणपती बाप्पा बसवता. तर त्याच्यावरती ना त्या वस्त्रावरती मूठभर तांदूळ आणि फक्त एक छोटीशी सुपारी भरीव असावी मजबूत, कारण ते टिकली पाहिजे आपल्या घरात ठेवायची. अगदी मनापासून प्रार्थना करायची, स्वतःच्या घरासाठीचा उपाय आहे तो. मनापासून प्रार्थना करायची की बाबा माझं घर होऊ द्या गणपतीराया, असं म्हणून पाया पडायचं. आणि जी काही तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती आणणार आहे ना ती मूर्ती त्याच्यावरती स्थापन करायची. काही जणी म्हणतात की ती सुपारी कसं ठेवायचं, घालून गणपती बाप्पा जे असतात ते भरीव असतात. तर आमच्याकडे जेवढे गणपती बाप्पा आहेत ते खालून पोकळ आहेत, पाट येतो पण खालून पोकळच गणपती बाप्पा असतात, पाट भरीव येत नाही. आता आम्ही एवढा दिवस सांगतोय, जर तुमचा तसा आला ना भरीव तर तुम्ही त्याच्यावरती काय करा की दुसरा एक पाट ठेवा आणि त्याच्यावर गणपती ठेवा, पण गणपती बाप्पा त्या सुपारीवरच बसले पाहिजे. बाकी काहीच करायचं नाही आहे, याला कुठलंच काही नाही आहे.
त्याच्यानंतर ज्यावेळेला तुम्ही 6 दिवस 7 दिवस जे काय असतील ते तुमचे गणपती बाप्पा त्याच्यावर बसले जातील. त्याच्यानंतर जेव्हा गणपती बाप्पा विसर्जन करता तर विसर्जन मूर्ती करायची आहे, ते तांदूळ व्यवस्थित धान्यात ठेवू शकता तुमच्या आणि बाकीची ती सुपारी तुमच्या देवघरामध्ये पूजायची आहे. जोपर्यंत तुमची घराची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत त्या सुपारीला तुम्ही आठवड्यातून धुवू शकता. काही जसं आपल्या रेग्युलर देवाची पूजा आहे, नाही केली तरी पण काही हरकत आणि तुम्ही पूजा केली तरी पण काही हरकत नाही, दोन्ही पण करा. पण असं धूळ खात वगैरे पडणं योग्य नाही, त्याला त्याचा मान मिळणं गरजेचं आहे. कारण एक आपण ते काहीतरी एक सात्विकतेनं पूजलेले असते ना, त्यामुळे. आणि मग तुम्ही पुढच्या वर्षी समजा घराचं स्वप्न नाही पूर्ण झालं, पुन्हा तीच सुपारी ठेवायची, तीच तीच. समजा त्या सुपारीला तडा गेला, काही जरी गेलं तर ती सुपारी बदलायची. कधी बदलायची? पुढच्या वर्षीच बदलायची, किंवा तुम्ही आधी बदलली तरी पण चालेल. पण हा वर्षाला जोपर्यंत होत नाही तोपर्यंत चांगली सुपारी असेल तर तीच वापरायची आणि खराब झाली तर तुम्ही ती विसर्जित करून दुसरी नवीन करायची. साधा सिंपल आहे. अजून एकदा सांगते, याला अंधश्रद्धा म्हणू नका. मानायचं असेल माना, करायचं असेल करा. मी माझे अनुभव शेअर करत असते, छोटे असू दे मोठे असू दे, ज्यात मला वाटतं हा हा अनुभव मला आलाय तो मी बिनधास्त शेअर करते, तिथं मी बाकी काही विचार करत नाही. त्यामुळे आता हा तुम्हाला सांगितलं, आता डेमो जो आहे तो एखाद्या दिवशी करून दाखवेन, अजून वेळ आहे भरपूर त्याला. पण माझं जे स्वप्न होतं, रेंटच्या 2 खोल्यामध्ये मी राहत होते, माझी सुरुवात 800 रुपये खोलीपासून झालेली होती, तिथूनचा प्रवास जो आहे आणि छान पद्धतीने पार पडलेला आहे. असो, दुसरं आता उद्या आहे श्रावणातला पहिला सोमवार, खूप भरभरून आधीच तुम्हाला शुभेच्छा. बरं, त्याच्यावर कमेंट असतात की महादेवाच्या जी काय आपली पिंड असते त्याला नाग नंदी चालतो का? तर नाही, मला पण माहीत नव्हतं, मला भरपूर साऱ्या ताईंनी सांगितलं, मी त्यांच्या म्हणजे ह्याच्यावरतीच घेऊन आलेले आहे. त्यांनी जी काही माहिती सांगितली सोनाली असं नव्हे असं असावं, तसंच मी केलेलं आहे, कारण मला जास्त एवढं माहीत नव्हतं. आमच्या पहिल्यापासून ना सासर ना माहेर कुणाच्यातच महादेवाची पिंडी नाही, फक्त आजीकडेच होती दगडी, तो काळा येतो ना दगड, आणि त्याला ते नागोबा होता तिचा, म्हणजे नाग होता. पण भरपूर साऱ्या ताईंच्या कमेंट आल्यानंतर मी स्थापन केले, त्यामुळे तेवढं मला माहीत नाही. त्यांनी जे सांगितलं तेच मी तुम्हाला सांगेन की त्याला नंदी पण चालत नाही आणि नाग पण चालत नाही. घरातल्या पिंडीला नंदी नाग नसावा, बाकी देवघरातल्या पिंडीला असतो. बाकी तुम्हाला जर कसं मार्गदर्शन मिळत असेल त्यानुसार मला जसं आपल्या यूट्यूब फॅमिलीकडून मार्गदर्शन मिळालं तसं केलं. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. बरेच जण मंदिरामध्ये जातात, म्हणजे बऱ्याच जणांचं वेगवेगळं असतं. मी काय करते, कधी झालं तर मंदिरात जाते, तिथल्या घरात म्हणजे घराजवळ आहे ना, एकदम जवळ मंदिर होतं आम्हाला, खूप मोठं मंदिर होतं जवळ, त्यामुळे जात होतो. पण आता तसं नाही आहे, बघूया आता आपण घरातल्या घरात अभिषेक करणार.
तर मला या प्रोडक्टबद्दल भरपूर दिवसापासून कमेंट होते, हे काय आहे नेमकं, हे काय आहे, काय वापरायचा. हे प्रमोशनल प्रोडक्ट आहे आणि कधी वापरते सांगते मी. कधी इकडं वरती कोण झोपायला वगैरे आलं, काय आलं, कधी असं वाटायला लागलं की बाबा धूळ भरपूर आहे, प्रॉब्लेम वाटायला लागला तर हे वापरलं जातं. हे एअर प्युरिफायर आहे, हवा शुद्ध करतं घरातली, पण ह्याला असं मोकळं ठेवून चालत नाही, बंदिस्त खोलीत ठेवायला लागते तर याचा इफेक्ट आहे, नाहीतर मग काय उपयोग नाहीये. का उपयोग नाही सांगते.
कारण मग हवा बाहेरची येत राहणार आणि त्यात मिक्स होत राहणार, मग ते शुद्ध कधी होणार, असं आहे ना. आणि हा माझा व्हॅक्यूम आहे. हा व्हॅक्यूम मी कधीतरी इमर्जन्सीला वापरते. हा व्हॅक्यूम जो आहे ना इमर्जन्सीला वापरते, कधी गडबड असेल वगैरे जायचं, कारण चार्जिंगवरच आहे. खूप छान आहे खरं, खूप बेस्ट आहे.
मला तर ना कधी कधी असं वाटतं की माझा काही जन्म फक्त कपडे काटछाट करण्यातच जाणार आहे का? काटछाट म्हणजे खालची खाली <laughs> वरची वर, खालची खाली वरची वर. पोरांनी एवढा वैताग दिला असं वाटते ना, कधी एकदा यांचं कॉलेज सुरू होते, कधी एकदा स्कूल संपते. कारण सांगते, सध्या त्यांचे कपड्यांचा वापर म्हणजे काही चेष्टा आहे का? सकाळी बाथरूममधनं बाहेर येताना वेगळा, शाळेचा वेगळा, शाळेतनं आल्यानंतर वेगळा, क्लासला वेगळा. अरे बापरे, काय ते कपडे कपडे आणि टॉवेल प्रत्येकाचे एक एक <laughs> कोण जागेवर ठेवत नाही आहे, वाळत टाकत नाही आहे. एकाने तिकडं टाकलेलं असतं, एकाने इकडे टाकलेलं असतं, ते सगळी गोळा करायची, पुन्हा मशीन लावायची. आणि घड्या घातलेले कपडे मात्र एवढे आनंदानं उचलून घेऊन जातात ना. मला खरंच सांगते, कपड्यांचा एवढा त्रास होतोय, पण काहीही करू शकत नाही. मी खूप वेळा हे बोललेले आहे, आता ते ऐकून ऐकून तुम्ही वैतागचाल, पण यांच्यामध्ये कोणाच्यात बदल होणार नाही. असो, हे सगळे सगळे सेपरेट केले, ज्याची त्याची जिकडं तिकडं नेऊन ठेवली. त्याच्यानंतर फुल घरातलं काम केलं, कारण उद्या श्रावण आहे, पहिला सोमवार, घरातली स्वच्छता, सगळं नीटनेटकं, जिथल्या तिथं, कुठे घाण नको, कचरा नको, काही नको. बाकी आता गौरी गणपतीची सणाची जी डीप क्लिनिंग असेल ती होईल 1-2 दिवसात, कोणाला तर मदतीला हाताला घेऊन ना मी पटकन ती करून टाकणार आहे. यामध्ये आता नाही करणार, कारण आता सध्या माझं थोडंसं हे काम ते काम ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत, त्यामुळे वरवरची करून घेतली. बाकी आता रक्षाबंधन येणार आहे, त्याला पण नाही काढणार मी, डायरेक्टली आता गौरी गणपतीला जी काय असेल ते 2 दिवसातच करून टाकणार आहे. आता जर केली तर पुन्हा आणि मग येणाऱ्या सणांमुळे ह्यानं त्यानं भरपूर सारं वाढणार आहे. वरचेवर जे काय असेल ते करून घेतलं. आणि उद्या सण म्हटल्यानंतर आज थोडंसं घर स्वच्छ असणं गरजेचं आहे. दार अंगण इकडं तिकडं पडलेलं जे आहे ते जागेवर असले की बरं असतं. कारण सण बघा, थोडंसं जो तो दिवस असतो ना, तो असा दिवस असावा की जिथं आपलं मन प्रसन्न झालं पाहिजे. अन्यथा पुन्हा तेच सगळं, तेच राटगाडगण, पुन्हा मग आपल्याला काय असं वाटतं की यार रेग्युलरच दिवस आहे. पण जेव्हा तुम्ही सगळं छान असं आवरून ठेवता, सगळं मस्त करता, तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला एक उत्साह येतो ना की बाबा हां चला आज पूजा करायची आहे, एक्स्ट्रा वेळ पूजेला जातो. म्हणून मी काय करते ना की पूजापाठच्या दिवशी आदल्या दिवशी सगळं जिथल्या तिथं व्यवस्थित, हे तर रेग्युलर ठेवलेलं असतं, पण हे काटेकोरपणे आणि जे काय असेल दुसऱ्या दिवशी एक्स्ट्रा काम लागणार या दिवशी करते. आणि तुम्हाला माहिती आहे की गेल्या वर्षी मी शिवलीलामृत जे ग्रंथ होतं त्याचं पारायण केलेलं होतं, खूप छान माझं पारायण पार पडलेलं होतं. पुन्हा नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती पारायण केलेलं होतं, तेही खूप छान पार पडलेलं होतं. पण आता ह्या वर्षी कसं होतंय काय होतंय माहीत नाही मला. सोमवार टू सोमवार असं सुरू केलं जातं, बाकी अडचणी वगैरे बघून सगळ्या गोष्टी बघून ती सुरुवात करायची असते. आणि भरपूर साऱ्या ताईंना सांगेन की तुम्हाला पण करायचं असेल तर तुम्ही शिवलीला अमृताचं पारायण करू शकता. सोमवारी सुरुवात करायचं, पुढच्या सोमवारी उद्यापन. असं चला व्हिडिओ सेंड करते, आवडलं तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.